आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघामध्ये राजकारण आहे ते पेटायला सुरुवात झाले. अनेक मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. वास्तविक पाहता महायुतीमधील प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच आहे आणि तीच परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आत्ताच्या सध्याच्या घडीला समजला जाणारा radhanagari vidhansabha मतदारसंघात देखील तीच परिस्थिती आहे. महाविकास आघाडीमध्ये जर पाहायला गेलं तर उमेदवारीवरून रस्सीखेच आहे आणि महायुतीमध्ये जर बघायला गेलं तरी याच ठिकाणी मातब्बर जे उमेदवार आहेत प्रतिस्पर्धी या दोघांच्या मध्ये देखील रस्सीखेच निर्माण झाले. वास्तविक पाहता हा विधानसभा मतदारसंघ दुर्गम असला तरी राज्याच्या चर्चेचा विषय बनलाय. नमस्कार, मी राहुल गडकर, सकाळ Sarkarnamaमध्ये आपलं स्वागत. आपण सध्या पाहणार आहोत radhanagari या विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरण. वास्तविक पाहता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे एक आमदार जो आहे तो निवडून आलेला आहे, तो म्हणजे आमदार प्रकाश आबिटकर. दोन हजार चौदाच्या विधानसभाचं जर चित्र पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील दहा पैकी सहा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे सहा आमदार होते. तर दोन हजार एकोणीसच्या परस्परित आणि राजकीय कुरघोड्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात केवळ एकच शिवसेनेचा आमदार आहे तो निवडून आला, तो म्हणजे आमदार प्रकाश आबिटकर. आमदार प्रकाश आबिटकर हे देखील आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. महायुती जर एकत्र लढली तर त्यांची उमेदवारी फायनल समजली जाते आणि त्यांच्या विरोधात असणार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन्ही नेते माजी आमदार K.P. Patil आणि A.Y. Patil. सध्याची जर समीकरण बघितलं तरी दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा झाला. या दौऱ्याला या दोन्ही नेत्यांनी पाठ फिरवली. माजी आमदार K.P. Patil आणि राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत A.Y. Patil यांनी देखील ह्या अजितदादांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवली. खरं पाहायला गेलं तर लोकसभा निवडणूक झाली. या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत A.Y. Patil यांनी महायुतीचा निर्णय निर्णयाला जो फाटा फोडला आणि महायुतीचा निर्णय धाब्यावर बसवत त्यांनी लोकसभेचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांना पाठिंबा दिला. पक्षाच्या विरोधात जाऊन उघड उघड भूमिका घेतल्यामुळं अजूनही त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे. तर दुसरीकडं माजी आमदार K.P. Patil हे देखील आमदार प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यास तयार आहेत. त्यामुळं त्यांनी देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे पाठ फिरवण्यास सुरुवात केली. खरं पाहायला गेलं तर बिद्री कारखान्याच्या निवडणुकीवरून आमदार प्रकाश आबिटकर आणि माजी आमदार K.P. Patil यांच्यात टोकाची ईर्ष्या जी आहे ती सुरू आहे आणि यातूनच जी विधानसभा निवडणूक लढवली जाते यावर सगळं लक्ष केंद्रित केलं केलं जातं. खरं पाहायला गेलं तर बिद्रीत केपी असावेत आणि विधानसभा मतदारसंघात आमदार आबिटकर असावेत अशी तिथल्या लोकांची इच्छा आहे, कारण कार्यसम्राट आमदार म्हणून प्रकाश आबिटकर यांची ओळख आहे.
जर महायुतीतील जर उमेदवारांची आकडा लक्षात घेतला तर महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे आमदार Prakash Abitkar, माजी आमदार K.P. Patil आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष A.Y. Patil हे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. मात्र माजी आमदार K.P. Patil आणि A.Y. Patil हे मेहुणे पाहुणे सध्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. जर महाविकास आघाडीतील विचार केला तर महाविकास आघाडीकडून माजी आमदार K.P. Patil यांचं देखील नाव चर्चेत आहे, A.Y. Patil यांचे नाव देखील चर्चेत आहे. तर काँग्रेसकडून इच्छुकांची रीग आहे ती लागलेली पाहायला मिळते. जीवन पाटील असतील, सचिन घोरपडे असतील आणि गोकुळचे संचालक जे असतील रमेश मोरे हे देखील लोक विधानसभा निवडणुकीला इच्छुक आहेत. त्याचबरोबर महायुतीतील भाजपचे जिल्हा प्रदेशात जिल्हा अध्यक्ष आहेत राहुल देसाई यांनी देखील आबिटकरांच्या विरोधात दंड थोपटलाय, कारण या सर्व गोष्टीला बिद्री कारखान्याची निवडणूक आहे याची किनार आहे आणि त्यांनी देखील आबिटकर यांच्या विरोधात निवडणुकीला आता दंड थोपटलेत. वास्तविक पाहता माजी आमदार K.P. Patil यांच्याकडे बिद्री कारखान्याला धरून आमदार आबिटकर यांच्यावर टीका करण्यासाठी हे एकमेव अस्त्र आहे. त्यामुळेच यापूर्वी माजी आमदार K.P. Patil यांनी या विधानसभा मतदारसंघातील तालुक्या तालुक्यात जे कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे त्या तालुका स्तरावर प्रांत अधिकारी कार्यालयावर आमदार आबिटकर यांच्या विरोधात घोषणाबाजी विरोधात निदर्शनं केलेली दिसतात. एकूण जर पाहायला गेलं तर या संपूर्ण मतदारसंघाचा जर विचार केला तर महायुतीमध्ये देखील उमेदवारीवरून रस्सीखेच आहे, महाविकास आघाडीमध्ये देखील रस्सीखेच आहे आणि यातून जर उमेदवारी कोणाला मिळणार हेच आता पुढच्या क्षणी पाहणं महत्त्वाचं आहे.